गोव्याच्या मुरगाव बंदरात फोर्कलिफ्ट मशीनची धडक बसल्यानं त्रेपन्न वर्षांच्या ज्ञानेश हरमलकर यांचा मृत्यू झाला. ते वास्कोच्या सडा भागातील रहिवासी होते. या प्रकरणी मशीन चालवणाऱ्या उत्तर प्रदेशच्या मुहम्मद फुराकान खान याच्या विरोधात मुरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही दुर्घटना सहा एप्रिल रोजी रात्री उशिरा घडली. हरमलकर हे मुरगाव बंदरात डेल्टा कंपनीमध्ये कामाला होते. सहा एप्रिल रोजी रात्री ते बंदरावरील अकरा क्रमांकाच्या धक्क्यावर काम करत होते. याच ठिकाणी फोर्कलिफ्ट मशीन रिव्हर्स गिअरमध्ये घेताना हरमलकर यांना धडक बसली. यामध्ये हरमलकर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना त्वरित चिखली इथल्या सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. याच प्रकरणी निष्काळजीपणे मशीन चालवल्याप्रकरणी मुहम्मद खान याच्या विरोधात मुरगाव पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. उत्तरीय तपासणीनंतर हरमलकर यांचा मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला. सात एप्रिल रोजी संध्याकाळी साडेचार वाजता बोगदा येथील हिंदू स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.